अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच अठरा जून मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस. आपल्यापैकी बहुतेकांना माहिती असेलच की आज आहे निर्जला एकादशी. बघा, एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा केली जाते, ज्या घरात एकादशीचं व्रत धरलं जातं, ज्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या काही सेवा केल्या जातात, त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड रूपाने स्थिर असते. अशा घरात नेहमी बरकत असते, अशा घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी असते. बघा, संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या बारा एकादशी येतात त्यापैकी ज्या काही एकादशी म्हणजे श्रावण एकादशी असेल, आषाढी एकादशी असेल, एकता एकादशी असेल, या काही एकादशी ह्या विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच निर्जला एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, जी सेवा आणि उपाय करण्यासाठी विशेष असते. निर्जला अगदी नावातच सगळं काही आहे. या एकादशीच्या दिवशी निर्जल व्रत धरलं जातं. म्हणजे बऱ्याच वेळा एकादशीच्या दिवशी आपण बऱ्याचशा गोष्टी खात असतो, अगदी उपवासाचे पदार्थ खात असतो, मात्र या एकादशीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचा पदार्थ खाल्ला जात नाही. अगदी सकाळी सूर्य सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत कुठल्याही प्रकार प्रकारचा कुठल्याही पदार्थाचं सेवन केलं जात नाही. मधला जो काळ आहे त्यामध्ये पूर्ण निर्जला हे व्रत धरलं जातं. खरं तर जे लोक निर्जला निर्जला एकादशीचं व्रत धरतात त्या घरामध्ये कधीही दुःखाचा किंवा संकटांचा किंवा कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टींचा अंश नसतो. अशा घरामध्ये नेहमी भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचाच साथ असतो. ज्या घरात निर्जला एकादशीचं व्रत धरलं जातं त्या म्हणजे जो कोणी निर्जला एकादशीचं व्रत धरलो धरतो त्याची शंभर पापांतून मुक्तता होते, संकटातून मुक्तता होते आणि त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. इतकं महत्त्वाचं हे व्रत आहे. बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला व्रत धरणं शक्य नसतं. कधी कधी आपली फिजिकल कंडिशन समोर येते, तर कधी कधी बऱ्याच वेळा कुठेतरी बाहेर जायचं असतं, ज्यामुळे आपल्याला व्रत धरणं शक्य नसते. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय धरल्याने संपूर्ण एकादशीचं व्रतही लाभेल, इच्छाही पूर्ण होईल आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांचा आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होईल. तर काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळं काही पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, तर दिवसभरात कधीही, सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तो करू शकता. याच्यासाठी तुम्हाला या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे. ज्या झाडावरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. या झाडामध्ये अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी असणारी जी दैवी शक्ती असते या झाडात ती जागृत असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. एकच पान घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, पान एका प्लेटमध्ये ताम्हणात ठेवायचं आहे. यावरती थोडं पाणी घालायचं आहे, दूध असेल तर ते दूध घालायचे, पुन्हा पाणी घालून हे पान स्वच्छ धुवून अभिषेक घालून घ्यायचा आहे. नंतर हे पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. या पानावरती थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं, कारण अत्तर हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. ठीक आहे, अत्तर स्प्रेड करायचं, थोडं सुकू द्यायचं. देवघराच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये हे पान जे आहे ते ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये हळद थोडी कालू म्हणजे ज्याला आपण म्हणतो हळद आणि पाणी थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, हळदीमध्ये एक चिमूटभर फक्त पाणी पाणी घालायचं आणि त्याची एक छोटीशी पेस्ट करून घ्यायची. आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये कुंकू घालायचं आणि कुंकवाची एक पेस्ट करायची. हळद आणि कुंकू दोघांचीही पेस्ट जी असते ती वेगळी. सगळ्यात पहिले समजा हे पान आहे, सगळ्यात पहिले हे पान आहे तर पानाच्या वरती हळदीने, सगळ्यात पहिले पानाच्या वरती हळदीने जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहायचा आहे. मंत्र तुम्ही हाताच्या बोटानेही लिहू शकतात, अगरबत्तीच्या काडीनेही लिहू शकतात, मोरपंखाची किंवा आंब्याची काडी असेल, सोनचाफ्याच्या झाडाची काडी असेल, अशा कुठल्याही झाडाच्या काडीनेही तुम्ही याच्यावरती तुमची जी सॉरी हा जो मंत्र आहे तो लिहू शकता, फक्त हळदीने. इथे तुम्हाला लिहायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जसं ॲडजस्ट होईल तसं लिहा, छोट्या छोट्या अक्षरात लिहा, पण तुम्हाला या पानावरती लिहायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ठीक आहे, पान आहे, पानाच्या वरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र हळदीने लिहायचा आहे. थोडंसं हे पाच मिनिटं सुकू द्या. ठीक आहे, सुकल्यानंतर त्या पानाच्या पाठीमागे हे पुढे लिहिलं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याच्यानंतर त्या पानाच्या पाठीमागे तुम्हाला तुमची जी इच्छा, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करताय ती इच्छा, कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती, विवाह असेल तर विवाह, जर तुम्ही हा उपाय केला प्रमोशन, नोकरी, फ्लॅट, गाडी, जे काही तुमच्या मनात असेल, जी काही इच्छा असेल ती इच्छा अगदी एका शब्दाने तुम्हाला या पानाच्या पाठीमागे लिहायची आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक चिमूटभर साखर घ्यायची आणि ती साखर त्या पानाच्या वरती ठेवून द्यायची. अगदी एक चिमूटभर साखर त्या पानावरती ठेवून द्यायची आणि हे पान तुम्हाला देवघराच्याच समोर ठेवून द्यायचं आहे. एक ते दोन तास तरी तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इच्छा व्यक्त केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय. तुमच्याकडे जर माळ असेल, अगदी तुळशीची, रुद्राक्षाची जी कुठली माळ असेल, कमळगट्टा असेल तर अत्यंत उत्तम. तर तुम्हाला त्या माळेवरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप म्हणजे चांट करायचा आहे, जप करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर <clears throat> तुम्हाला एका वाटीत कापूर पेटवायचा आहे आणि माता लक्ष्मीची जी आरती येत असेल कुठलीही, अगदी दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे पूर्ण विस्तारी ही आरती म्हटली तरीही चालेल. कापूर पेटवायचा, आरती करायची आणि आरती ओवाळत म्हणजे त्या पानाला तुम्हाला आरती ओवाळायची आहे. ठीक आहे. इतकं तुमचं करून झालं की त्याच्यानंतर एक दोन ते एक ते दोन तास हे पान असंच ठेवायचं. त्याच्यानंतर एक लाल रंगाचं, पिवळ्या रंगाचं, सफेद किंवा हिरव्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आणि त्यात ते पान अगदी त्या साखरेसकट उचलून ठेवायचं आणि याला एक छोटी सैलसर अशी गाठ मारायची आणि तुमच्या गावात आजूबाजूला कुठेही शेजारी पाजारी भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल किंवा विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा रामाचं मंदिर असेल किंवा बाळकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हे पान घेऊन जायचं आहे. हे सगळे भगवान श्री विष्णूंचेच अवतार आहेत, त्यामुळे तिथेच. आता समजा यापैकी कुठलंच मंदिर नसेल, माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. ठीक आहे. माता लक्ष्मीच्या किंवा जेवढी सांगितलेली त्यापैकी कुठल्याही एका मंदिरात हे पान साखरेसकट घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर एक उदबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर हे जे पान आहे ते साखरेसकट तिथे भगवान श्री विष्णूंना किंवा माता लक्ष्मीला तिथे चढवायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा, जेवढे वेळा शक्य असेल तेवढे वेळा तिथे प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमची जी इच्छा असेल ती पुन्हा एकदा तिथे व्यक्त करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते पान तिथेच सोडून ती साखर जी आहे ती पानावरती तशीच ठेवून घरी निघून यायचं आहे. हा उपाय एक एकादशी करा, तीन करा, पाच करा, सात करा, पण लाभ जो आहे तो असंख्य पटीने आहे आणि शीघ्र फलदायी आहे. बऱ्याच लोकांच्या जर साध्या सोप्या छोट्या इच्छा असतील तर अगदी एकाच एकादशीच्या आत पूर्ण होतील. म्हणजे एक एकादशी पूर्ण एक सॉरी एक एकादशी आहे ती एकादशीच्या आत म्हणजे अगदी दोन तीन दिवसातही तुमची पूर्ण होईल. बऱ्याच लोकांच्या जर खूप मोठ्या अपेक्षा असतील किंवा खूप मोठी स्वप्न असतील, खूप मोठ्या इच्छा असतील तर कमीत कमी दोन एकादशी हा उपाय करा. महिन्यातून दोन एकादशी येतात, एक कृष्ण पक्षातली असते आणि एक शुक्ल पक्षातली असते. तर महिन्यामध्ये पंधरा पंधरा दिवसात येणाऱ्या दोनही एकादशींना उपाय करा. असं दोन महिने करा, चार एकादशी करा, पाच एकादशी करा. जेवढा तुम्हाला जेवढा तुम्हाला रिझल्ट त्याचा पुढे पुढे येत जाईल तितक्या एकादशींपर्यंत करा आणि त्याच्यानंतर हा उपाय स्टॉप करा.
अत्यंत अत्यंत शीघ्र फलदायी आहे. मी स्वतः केलेलं आहे. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील आणि तुमच्या आयुष्यातील संकटही दूर होतील. पुन्हा एकदा सांगते, एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडावरती जी दैवी शक्ती असते ती जागृत असते आणि भगवान श्री विष्णू माता लक्ष्मी यांचा एकत्रित वास हा पिंपळाच्या झाडावरती असतो. जेव्हा हे पान घरी येणार, अभिमंत्रित कराल, त्यावरती साखर ठेवून हे पान तुम्ही भगवान श्री विष्णूंना किंवा माता लक्ष्मींना चढवाल तेव्हा लक्षात घ्या, तुमची जी इच्छा असेल ती त्या क्षणात भगवान श्री विष्णू किंवा माता लक्ष्मीपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा असेल तरी पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.